लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवी त्या बबुचकामध्ये गुंतलेली असते. ती जयंतला दुर्लक्ष करू लागलेली असते. तिचं सगळं प्रेम ती बबुचकावर लुटवत असते. त्याच्यामुळं हे जयंतला अजिबात आवडत नसतं. जयंत आता बबुचकावर आणि जान्हवीवर प्रचंड चिडलेला असतो. त्याच्या जान्हवीने त्या बबुचकाचा बेड दोघांच्या मध्ये आणून ठेवलेला असतो. जान्हवीचा जो काही वेळ आहे तो आता ती बबुचकासोबतच घालवत असते. त्यानंतर जान्हवी आणि बबुचका मिळून खूप पसारा आणि खूप गोंधळ घालत असतात. ते सुद्धा जयंतला अजिबात सहन होत नसतं. त्याच्यामुळे आता जयंतने असं ठरवलं आहे की बबुचकाचा काटा काढलाच पाहिजे. जान्हवीच्या आणि माझ्यामध्ये येणारा प्रत्येकाला मी आता संपवून टाकणार आहे. त्याच्यामुळे जयंतने आता बबुचकाला हातामध्ये पकडलेलं असतं आणि तो त्याचा गळा दाबत असतो, त्याच्याकडे रागारागाने बघत असतो आणि जान्हवी तेवढ्या तिथे आलेली असते. जान्हवी जयंत जयंत म्हणून ओरडते, पण जयंतचं अजिबात त्याच्याकडे लक्ष तिच्याकडे लक्ष नसतं. आणि मग जयंतने आता बबुचकाला जान्हवीच्या समोरच गळा दाबून त्याचा अंत केलेला आहे. हे जेव्हा जान्हवी पाहते तेव्हा तिला प्रचंड मानसिक धक्का बसतोय आणि ती त्या मानसिक धक्क्यामध्येच बेशुद्ध होऊनच जमिनीवर पडते आहे. नंतर मग जा जयंतचं लक्ष जान्हवीकडे जातं आहे आणि मग आता जयंत जान्हवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. आता या मानसिक धक्क्यामधून जान्हवीला कोण सावरणार आहे आणि ती आता जयंतसोबत इथे सासरी राहायला पुन्हा तयार होणार आहे का, हे येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळेल.